आज बुधवार 11 डिसेंबर 2024. संत मत्तयच्या शुभवर्तमानातून घेतलेले आजचे वाचन. तेव्हा येशूने म्हटले, अहो कष्ट करणाऱ्यांनो आणि भारी ओझी वाहणाऱ्यांनो, माझ्याकडे या, मी तुम्हाला विसावा देईन. माझे जू आपल्या मानेवर घ्या, माझ्यापासून शिका, कारण मी लीन आणि नम्र अंतःकरणाचा आहे. तुमच्या मनाला शांती मिळेल, कारण माझे जू सोयीचे आणि माझे ओझे हलके आहे. चिंतन. आजच्या पहिल्या वाचनातून यशया संदेष्टा परमेश्वराची खरी ओळख आपणास करून देत आहे. परमेश्वर हा सनातन देव आहे आणि पृथ्वीचा उत्पन्नकर्ता आहे. परमेश्वर कधीही थकत भागत नाही. त्याची बुद्धी अगम्य आहे. जे परमेश्वरावर आशा ठेवून चालतील ते नवीन शक्ती संपादन करतील. ते कधी थकणार नाहीत. हेच सत्य प्रभू येशू आजच्या शुभवर्तमानातून प्रकट करतो की ते आपला परमेश्वर आहे. प्रभू येशू आपणास त्यांच्याकडे बोलावतो. अहो कष्टी व भाराक्रांत लोक जनहो, तुम्ही सर्व माझ्याकडे या. परमेश्वराला आपली काळजी आहे, म्हणून सतत परमेश्वर आपणास दया दाखवतो. प्रभू येशूकडे येण्यास मी तयार आहे का?